नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुपुष्यामृत योग घरात आणा या झाडाचे एक पान, सर्व अडचणी शत्रू नष्ट होईल. चोवीस तासात प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तांब्या भरून पाणी घेऊन आपल्याला बेलाचं जिथे झाड असेल तिथे जाऊन ते बेलाचं झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे. हे पान आणल्यानंतर हे पान आपल्याला तीन किंवा पाच असले पाच पानाचं असलं तरी चालेल. ते पान घरी आणल्यानंतर त्यावर आपली इच्छा दोन शब्दात लिहायची आहे. धन संदर्भात असेल तर धन धन असं लिहायचं आहे आणि नोकरी संदर्भात असेल तर नोकरी नोकरी असं लिहायचं आहे. आणि त्यानंतर हे पान भगवान विष्णू माता लक्ष्मीसमोर आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पान मधाच्या डबीमध्ये मधामध्ये ठेवायचं आहे आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतर हे पान आपल्याला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. असा हा उपाय उद्या तुम्ही नक्की करा. तुमची इच्छा पूर्ण झालं देवाला मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे.